अरे ठीक आहे तुम माझं वय नसेल शिकवायचं पण तुमचं शिकायचं वय आहे की नाही अरे लहान बाळा म्हणून पण शिकायचं असत ते असं नका का आणि मी तुम्हाला शिकवायला आता तुम्ही किती वर्ष वाऱ्या करता एक दहा एक वर्ष वाऱ्या करतायत पहिल्यांदा आपली भेट झाली मी शुभेच्छा दिल्या तर हे पी पास झाले पाच तर त्यांनी कसं पलटवार केला अरे मग आता घालू घालून पृष्ठुपच्या देव का तुमच्या सारखीच मिडवून काढू का भिडवणूक काढू वाजे बुवा अरे ते दिल्या धन्यवाद म्हटलं पण एम पी एस धन्यवाद म्हणतो नाही झाली ना मग काय म्हणतो वाजे बुवा सुधार घेऊ त्याच गेले तुमचं हळूहळू बारीक केले के का गेले हे पण कळत आहे गमत कसं तर शब्दाचा जादूगार नका तर काढून टाकायला सांगा अरे ह्या शक्ती तुऱ्या बीड जिल्ह्यापुरता शक्ती तुरा आणि ह्या बिरदावल्या सगळ्या ह्या मनोरंजनचा बादशाह ह्या शाहिरांमध्ये पहिला सांगणारा मीच आहे की अशा पदं लावलं काय शब्दाने जादूगर पण मला लावलं का मी सांगणारा पहिला अहो मी जर जादू असं जावयागळ म्हणायला काय नसलं असलं सगळं असत जाव आहे वय आहे आहे हे असतं काहीतरी आपला आनंद चितट व्हायचं ह्याच्यातून बाहेर पडला तरच प्रगती होईल स्वतःची त्याच्या पुढचं त्याच्या पुढचं बायकोला निवडणं आणलं आणि कोण आणणार

yeah yep. ता उत्तर दिलं तुम्हाला एक नम्र विनंती आहे की कृपया एक तर अटी वाढवा प्रश्नाचे बाजव सोडवा आणि नंतर असे प्रश्न मात्र शास्त्राला असं ठरवू नका दोन तीन तासाचा होऊन जातो आपण गरिबाची पोर तुम्ही काय मी काय आपल्याला संसार असतो आपल्याला मुलंबाळ असतात हे वाढवड सांगितलंय झाला तर नाच नाश आहे त्याला आपले एकत्र बाळ आहे हे माझी लहान लहान पोरं आहे इथं लहान लहान पोरं आमची पण येतात आपण एक चांगला संसाराचा पायंडा घालूया आज तुम्ही तार तारतम्य वाळेत बायगून केलं आगाव शब्द नाही बायकोचा एक पॉल आता मी जर बोललो बायकोवर तर लय लागल पण आपण ऐक फरमाईश लोक थांबलेत चांगलं देऊ या देतो चांगलं अलं परमाईश मागची उगाडी आणि पावली घ्या मला चुकून आले परत त्याच्यात दोन पाठवा काय नाही पाठवायचा पहिल्या नवऱ्याला फोन करायचा हवं पैसा मागताय देव काय नाही द्यायचा एक रुपये द्यायचा नाही हे रमी सर्कल थबी सर्कल काय नसतं कोण एक रुपये देत नाही फुकटचा कोण हवं बारा रुपये बस तर दोन रुपये कंडक्टर सुटत असतं खाली उतरवतो दोन रुपयाचा पण विषय त्याच्यामुळे फासायचा नाही आपण कष्ट करेल शब्द ऐकून घ्या म्हणण्याच्या एखादा समाजप्रोदलता गाणं द्यायला पाहिजे होतं I'm out. समान प्रबोधनाचा आहे हे शब्द आमच्या आहेत संत भोवाने वेळ निघून गेल्या वय येईल तुम्हाला आई बाबा पळून आशाचा गट सॉरी पण शाहीर माझे बो अर्थला या आमच्या मी आज खूप दिवस म्हणत म्हणत म्हटलं होतं या कोकणी कोरांसाठी पहिल्यांदा भांडारा माझ्यावर वाद झाले होते तरी पण आपण ते घेतले माझ्या युट्युबर्स पोरांचे आभार मानाचे राहून जातात सर्व युट्युबर्सना मानाचा आणि तुमचे लाख आभार चांगलं चांगलं आमचं दाखवा कोकणला म्हणजे आपली कला दाखवा काय राहुल प्रकाश घाणेकर याच करून या कार्यक्रमासाठी दर्शभ पारदर्शक आरतीला सुरुवात करूया माझे भाऊ आलं आलर सुंदर